नमस्कार मैत्रिणींनो, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोपरापर्यंतची बाही म्हणजेच एल्बो स्लीव्ज कशी कटिंग करायची ते पाहणार आहे. आज आपण 40 साईजची म्हणजे मोठ्या साईजची बाही कटिंग करायची आहे. मोठ्या साईजची बाही कटिंग करताना तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर पहा, हा आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. तर यामध्ये मी काही खूप महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. सर्वात पहिल्यांदा आपल्याला बाहीसाठी मापे लागतात. पहा, बाहीची उंची आज आपण इथे बाही घेणार आहोत 10 इंचाची आणि मुंडा घेर आहे 16, म्हणजे पूर्ण मुंडा घेर 16 आहे आणि त्याचा आपल्याला निम्मा करून 8 इंच घ्यायचं असतं. एका बाजूने आपण जेव्हा ब्लाऊजवरती मोजतो त्यावेळेस 8 इंच मुंडा घेर येतो आणि दंडघेर आहे 6.5 इंच. ही मापे आपण ब्लाऊजवरून घ्यायची आहेत. मी तुम्हाला बऱ्याच वेळा ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची हे सुद्धा सांगितलेलं आहे. मुंडा घेर कसा मोजायचा हे पण मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्ही हे तीन जी मापे आहेत, तुमची बाही जर तुम्हाला परफेक्ट यावी अशी वाटत असेल तर तुम्ही पहा, ही तीन मापे आहेत ती घ्यायची आहेत. मुंडा घेर घ्यायला विसरायचं नाही. सर्वात पहिला बाहीची उंची जी आहे ती 10 आहे, त्यामध्ये मी 1 इंच मिक्स करून 11 इंचावरती बाहीची उंची घेणार आहे. तर इथून मी पहा असं 11 इंचावरती मार्किंग करून घेते आणि बाहीची घडीसुद्धा किती येते हे मी तुम्हाला लास्ट सांगणार आहे. पहा, आता हा जो मुंडा घेर आपला इथं 16 इंच आलेला आहे तो तुमचा 15 इंच असू शकतो किंवा तुमचा 17 इंच सुद्धा असू शकतो. मुंडा आपला कमी जास्त असतो. प्रत्येक माप जरी एक असलं तरी मुंडा आपला एकच असेल असं नाही, ज्याच्या त्याच्या शरीरानुसार ते असतं. 10 इंचाची बाही आहे, आपण 3.5 इंचावरती कॅफाईट घ्यायची. इथे सुद्धा मी 3.5 इंचावर कॅपाईट घेतली, 2 पॉईंट देऊन घेतले आणि एक लाईन ओढून घेऊ. आता हे 2 पॉईंट दिल्यामुळे काय होतं पहा, लाईन आपली तिरकी जात नाही, त्यासाठी आपल्याला 2-2 पॉईंट घ्यायचे आहेत. पहा, 3.5 इंच मी कॅफाईट घेतलेली आहे. बाहीची उंची प्लस 1 घ्यायचं, कोणतीही बाही असो, अस्तरच्या बाहीसाठी मी सांगत आहे. आता हा जो मुंडा आहे आपला 8 इंच आलेला, तो इथून पहा, हे जी बाहीची उंची आहे इथून मी असं तिरका टेप ठेवला. पहा, या लाईनवरती कुठं 8 इंच येते पाहायचं आणि तिथं मार्किंग करून घ्यायचं. मार्किंग करून घेतल्यानंतर तिथं आपल्याला एक अशी तिरकी लाईन ओढायची.
तुमच्या बाहीला परफेक्ट आकार जमत नसतील किंवा बाहीमध्ये घोळ येत असेल, अजून म्हणजे तुम्हाला पानाचा आकार जमत नसेल तर पहा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. एकदम परफेक्ट तुम्हाला इथे सगळे आकार जमणार आहेत. आता इथे जी तिरकी लाईन आपण घेतलेली आहे त्याचं काय करायचे आपण 4 भाग करायचे. 8 इंचाचा सेंटर किती झाला 4. जर तुम्ही असा टेप दुमडून सुद्धा केलं तरी चालेल. पहा जमत नसेल तर असा टेप दुमडायचा आणि पहा सेंटर आपला इथे आलेला आहे बरोबर. परत हा जो एक भाग आपला भरलेला असतो त्याचा सुद्धा असा एक भाग करायचा आणि हा एक भाग आहे असा टेप दुमडून पहा बरोबर आपले हे 4 भाग तयार झाले. पहा 1 2 3 आणि 4. हा पहिला पॉइंट आहे तो आपण काय करतो अर्धा इंचाने वरती, दुसरा सुद्धा अर्धा इंचाने असा वरती न्यायचा आणि हा तिसरा अर्धा इंचाने असा खाली आणायचा. हे पॉइंट या पद्धतीनेच घ्यायचे म्हणजे तुमचा पानाचा आकार जो आहे तो एकदम परफेक्ट येतो. नाहीतर तुमचे पानाचे आकार जे आहेत ते पहा एकदम फिश सारखा आकार जो असतो आपला पुढचा तो येत नाहीत. तर त्यासाठी हे पॉइंट आपण घेतलेले आहेत. आणि एक म्हणजे या पद्धतीने तुम्ही पॉइंट घेतल्यामुळे बाहीचे आकार असे बाहेरून जात नाहीत आणि तुमच्या बाहीमध्ये कुठेही चुन्या घोळ वगैरे येत नाही. इथे मी 1 इंच घेतलंय पहा, 1 इंच मी घेतलेला आहे. या 1 इंचावरून पहिल्या पॉइंटवर मी असं आणलं. पहा हा अर्धा इंचाचा पॉइंट आहे, यावरती आणून मी ह्या सेंटरवर असं जोडलं. पहा आकार आपोआप तयार झाला. फक्त आपल्याला पॉइंट जोडत जायचं आहे. आणि हा मध्य आहे, इथून हा आपण 3 नंबरचा पॉइंट खालच्या साईडला घेतलाय, यावरती आणून इथे जे मुंढ्याचं मार्किंग केले यावरती असं आणून मिळवायचं आहे. पहा आपोआपच आकार तयार होतो. आता बाहेरचा आकार म्हणजे कोणता, पाठीमागचा. आपण बाही कुठे जोडतो, पाठीमागल्या बाजूला जे आपण साईड जोडतो तो आकार द्यायचा आहे. तर तो कसा द्यायचा हे पाहूया. हा पहिला पॉइंट आहे, इथे पाव इंचाच्या वर एक द्यायचा, पाव इंचच पॉइंट घ्यायचा इथं वरती. हा अर्धा इंच आपण घेतलेलाच आहे. हा तिसरा पॉइंट सुद्धा आपण पाव इंच असा वरती घ्यायचा आहे आणि आकार द्यायचे. आता आकार कसे द्यायचे पाठीमागचे पहा, 1 इंचावरून यावरती आणायचे, या पाव इंचावरती असं आणि इथे असं मिळवायचे.
पहा इथं या अर्धा इंचावरती आणून मिळवलं की परत हा पॉईंट या पाव इंचावरती असा आणायचा. पहा आपोआपच पानाचा आकार तयार होतो. आता हा इथून पॉईंट जो आहे तो डायरेक्ट इथे न्यायचा का नाही, ही जी तिरकी लाईन आहे यावरती पहा इथंच मिळवायचा. म्हणजे असे छोटे छोटे पॉईंट जेव्हा तुम्ही लक्षात घेऊन कटिंग करता त्यावेळेस पहा एकदम परफेक्ट जे बाही आहे ते तयार होतं. बाही म्हणा किंवा ब्लाऊज कटिंग म्हणा, अगदी छोटे छोटे पॉईंट लक्षात घेऊन तुम्ही कटिंग स्टिचिंग केलं ना ब्लाऊज एकदम परफेक्ट जमतो. मुंडा घेर दंडघेर आपला किती आहे 6.5, तर ते इथं मी मार्किंग करून घेतलं आणि याच्या पुढे 1.5 इंच मार्जिन. आता इथे सुद्धा आपलं मार्जिन राहिलेलं आहे, पहा 1.5 इंच घ्यायचं, तर ते मी इथं 1.5 इंच मार्जिन घेते. ब्लाऊजमध्ये 1.5 इंच आहे म्हणून मी इथं सुद्धा 1.5 इंच घेतलेलं आहे. आता आपण लाईन ओढून घेऊ पहा या पद्धतीने. अजून एक म्हणजे इथे आपण ब्लाऊजमध्ये सुद्धा पहा मुंड्याला आकार देतो त्यावेळेस इथे असं आपण डाऊन करतो का, मुंड्याला घोळ येऊ नये म्हणून. तसंच बाहीला सुद्धा इथे घोळ येऊ नये म्हणून हे अर्धा इंच डाऊन करायचं आणि हा पॉईंट असा जोडून घ्यायचा. जोडल्यानंतर आता ही झाली आपली लांब बाही तयार. जेव्हा तुम्हाला इथं चुन्या तयार होतात पहा बहुतेक इथं जास्त लांब बाही कटिंग केलं की आपल्या भरपूर ताईंना इथं चुन्या येतात, तर त्या का येतात, तर इथं फिटिंग करताना तुम्ही थोडंसं पाव इंच असं आतून असं फिटिंग करायचं आहे, म्हणजे आपल्याला तिथे सुद्धा चुन्या येत नाहीत आणि बरोबर हाताबरोबर आपलं फिट्ट अशी बाही बसते. तर जवळपास तुम्हाला जर इथून इथे काकेमध्ये जर टाईट नको असेल तर 2 इंचापर्यंत तुम्ही सरळ या आणि मग इथून असं तुम्ही फिटिंग करायचं आहे आणि दंडघेर जो आहे तोच घ्यायचा आहे. पहा इतक्या सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला इथं बाही कटिंग दाखवलेलं आहे. असं बाही कटिंग तुम्हाला एवढ्या छोट्या छोट्या पॉईंटसहित कोणीही सांगणार नाही. आता आपल्याला बाहीची घडी बघायची आहे. बाहीची घडी किती आलेली आहे हे पाहायचं आहे, तर किती येते हे पाहूया. छाती घेरानुसार आपण बाही कटिंग करतो तेव्हा छातीचा चौथा भाग टाकतो म्हणजे 10 इंच. आता ही इथं किती आली आहे हे चेक करूया. 9.5 इंच इथं आपली ही पहा बाहीची घडी आलेली आहे. मुंडा घेरानुसार आपण बाहीचं कटिंग केलं म्हणून आपली इथं बाहीची घडी जी आहे ती 9.5 इंच आलेली आहे. जर इथं मुंडा 16 आहे म्हणून 9.5 आली, 17 असता 17 इंच असता तर मग पहा इथं 10 इंच आपली जी घडी आहे ती आली असती. म्हणजे काय थोडक्यात आपल्या मुंडा घेरानुसार बाहीची घडी ठरत असते. जेवढा मुंडा जास्त तेवढी बाही घडी जास्त, जेवढा मुंडा कमी तेवढी बाही घडी तुमची कमी येणार आहे. तर कटिंगसुद्धा पहा आपलं मी कशा पद्धतीने करते.
ब्लाऊजचं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.